मी सिन्सिअर आहे.
<laughs>
हा प्रश्न माझ्याकडे मी डायरेक्ट करते. I am sincere.
नाही, आमच्या दोघांमधून सांगायचं.
नाही, आता तू माझ्यावरती बोट दाखवतोयस, तर मी मात्र मला स्वतःला निवडते.
नाही, आमच्या दोघांमधून.
त्याची नाटकं असतात व्यवस्थित, त्याला माहिती आहे मी रडलो की मला खायला मिळणार आहे.
आम्ही गल्ली फुटबॉल पण खेळतो.
चल, तुम्ही फ्री फायर खेळता.
अरे बाप.
हा.
फ्री फायर आता गेलं, फ्री फायर मॅक्स आला, ते पण मी सोडला.
हा,
वा वा,
आता मी गल्ली क्रिकेट, गल्ली फुटबॉल झालं.
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते MediaTalk मराठीवर. निवेदिता माझी ताई नावाची भाऊ आणि बहिणीची गोड नात्याची कमाल गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी घेऊन आले आणि ती टीम माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त.
मस्त मजेत.
मस्त.
तू कशी आहेस?
मी पण मस्त आहे, खूप मजा येते. आपण इथे बाउन्स मध्ये आलोय. बरं, या लहान मुलांसाठी आता बाउन्स वगैरे आहे, पण तुमच्या काळामध्ये म्हणजे तुम्ही लहान असताना काय होतं रे?
ते अशा ठिकाणी तर कधी आलोच नव्हतो आम्ही. आम्ही तर आमचं काय, हा, गल्ली क्रिकेट, पोहायला जाणं.
आम्ही काय नॉर्मल खेळ खेळायचो, खो खो, लंगडी, हा, सायकल चालवायचो.
हा
गल्ली क्रिकेट तर आता आम्ही पण खेळतो. आम्ही गल्ली फुटबॉल पण खेळतो.
चल, तुम्ही फ्री फायर खेळता.
अरे बाप,
हा
फ्री फायर आता गेलं, फ्री फायर मॅक्स आला, ते पण मी सोडला.
हा.
वा वा,
आता मी गल्ली क्रिकेट, गल्ली फुटबॉल झालं.
कमाल आहे. म्हणजे हे जे काही आहे, तू म्हणालास कोल्हापुरी ठसका आहे.
हम्म.
मला एकदा सांगा ना, तुमचं कोल्हापूरचं ट्युनिंग कसं आहे, कसं बोलता तुम्ही त्या गोड भाषेमध्ये?
<laughs>
तर काय,
कोल्हापूरच्या कमाल भाषेमध्ये कसं बोलता बरं तुम्ही?
सांग. कोल्हापूर, कोल्हापूर
आम्ही मराठवाड्याचेच आहेत, कोल्हापूरचे नाही.
नाही, मराठवाड्याचे आहेत का?
मराठवाड्याचं आहे.
मग बोला बरं, कसं बोलता तुम्ही?
आम्ही नॉर्मल
हा, कसं
नॉर्मल जसं हे बोलायले, हे बोलताय.
सांगून राहिलोय, कसं कसं
हा सांगायलो ना आता,
सांगायलोय.
सांगायला ना आता.
सांगायला ना तो आता ऐकायला येतंय का तुम्हाला?
सांगतोय ना मी आता.
<laughs>
होय, लगेच टोन बदलला. जरा तू ज्याही सेटवर जातेस तिथे तुझं लहान मुलांशी खूप छान जमतं, म्हणजे कोणाही सोबत गट्टी होते, ह्याच्यासोबत गट्टी जमणं, आईस ब्रेक म्हणतो ते कसं झालं?
काही नाही, असं काही फार डिफिकल्ट नव्हतं ते, कारण तो खूप जलप होतो सगळ्यांचीच. त्याला असं काही तो वेगळा शांत आहे, शाय आहे असं नाहीये.
हम्म.
सो त्यामुळे त्याच्याशी गप्पा गोष्टी करणं मजेशीर होतं. आणि मग सीन्स करता करता कसं त्या सीन्सच्या निमित्ताने त्या सीन्स फुलवायला खूप इंटरॅक्शन आमचं सुरू असतं. आणि मग त्याच्यामध्ये सर पण, त्यांचे पण काय काही इनपुट्स असतात. सो ते ऑन अँड ऑफ आमचं चालू असतं.
तर रुद्रांश खूप चुणचुणीत आहे असं दिसतोय, खूप स्मार्ट आहे. त्यांनी काय काय पराक्रम केलेत का सेटवर जो मला सांगायला आवडतील?
पराक्रम अजून दिसले नाहीयेत, पण तो मस्तीखोर आहे. म्हणजे तो मजा मस्ती करत असतो, Prank करत असतो व्यवस्थित.
आणि त्याला बर्गर खूप खायला आवडतं,
हा, त्याला खाय,
बरोबर आता नाही आवडत.
एखादा Prank आहे?
कालपर्यंत आवडत होता.
नाही, परवापर्यंत.
त्याची नाटकं असतात व्यवस्थित. त्याला माहिती आहे मी रडलो की मला खायला मिळणार आहे.
हा,
आई असते सेटवर, व्यवस्थित सगळं घेऊन आले आणि त्याला माहिती आहे कुठल्या कप्प्यात काय आहे, जे मला कधी खायचंय हे त्याला माहित असतं सगळं.
आणि सगळेजण त्याचे लाड करत असतात, तू हे केलंस तर तुला चॉकलेट देऊ.
आणि त्याचं एक असं आहे की तो जाऊन नाही खाणार, हातात द्यायला लागतं त्याला. त्यामुळे त्याचं मग रुसवे फुगवे सगळं काढायला लागतं.
तर रुद्रांश, एखादा Prank सांगू शकशील किंवा ज्याचं प्लॅनिंग सुरू आहे सध्या किंवा केलंयस एखाद्या दोघांवरती?
ते सांग, अक्षयदादाचं सांग, अक्षयदादाचं सांग.
म्हणजे आ? काय? हा, मी दिदीला म्हणालेलो की आता अक्षय दादा घरी गेला, आता अक्षय सर येणार नाहीत.
मला सांगत होतास की तो नाहीये. हा, आणि मग
मग दीदीला माहित झालं, अक्षय सरांची गाडी समोरून गेली.
म्हणजे
असं तो सांगत होतो की त्याचं पॅकअप झालं, ती घरी गेली आणि ते लोक असतात सेटवरती असं.
कसलं गोड आहे. बरं, आम्हाला गोष्टीमध्ये कळणार आहे की तुझं साधारण या दोघांच्या मध्ये तू कैचीत सापडतेस की तुला छान सांभाळायला जमणार आहे, हे सगळं आम्ही मालिकेमध्ये पाहणार आहोत. पण सध्या 2 महिने तरी झाले असतील शूटिंग सुरू होऊन. सो आता फक्त तुला एवढं करायचंय की या दोघांपैकी कोण ही गोष्ट करतंय एवढं फक्त सांगायचं.
2 महिने नाही झालेत खरं तर, 3 आठवडेच झालेत, पण मी प्रयत्न नक्की करेन.
हो. हा?
हा
3 आठवडे?
हा
मग प्रोमो शूट करून 3 आठवडे झाले,
5
हा
3 आठवडे झालेत.
5.
बरं ठीक आहे, 5, बरं 5 आठवडे झाले, त्यामुळे बघूया.
हा पाच पाच आठवड्यापासून करतोय वाटतं मला. हा हा
ह्याची ऑडिशन तेव्हा घेतली गेली होती, आपले 3 आठवडे आधीच गेली होती.
चला, are you ready?
Yes,
तर या दोघांमध्ये चिडवा चिडवी करण्यामध्ये कोण expert?
of course Rudransh, one and only Rudransh.
No no.
No no, बिलकुलच नाही. तो खूप ऑप्शन तुमच्या दोघांचे, रुद्रांशच करू शकतो.
असं
बरं, ताईनी सांगितलं म्हणजे रुद्रांशच असेल. कोणाचे बोलताना जास्त फंबल्स येतात दोघांपैकी?
माझे हे सेफ उत्तर आहे असं मला वाटतं.
काय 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 क्वेश्चन काय होतं?
काही नाही,
फंबल्स कोणाचे येतात, कोण अडखळतं बोलताना,
आम्ही दोघे. तू नाही ना, तू तर असं टट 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 करून बोलतोस ना एकदम.
तू तर म्हणजे हा.
कोण खूप जास्त सिन्सिअर आहे?
मी सिन्सिअर आहे.
<laughs>
हा प्रश्न माझ्याकडे मी डायरेक्ट करते. I am sincere.
नाही, आमच्या दोघांमधून सांगायचं.
नाही, आता तू माझ्यावरती बोट दाखवतोयस, तर मी मात्र मला स्वतःला निवडते.
नाही, आमच्या दोघांमधून.
बरं, जास्त दंगा कोण करतं सेटवर या दोघांपैकी?
असं काही करू शकतो, पण ते म्हणजे आम्ही खूप लवकर आता शूट करायला चालू केलं.
हा.
त्याच्यात दंगा करण्या इतपत वेळ नाही गेलेली. आता अजून सगळे सीन मध्ये लक्ष, काय होतंय असं सगळं चालू आहे.
बरं, आता लास्ट क्वेश्चन आहे, कोणाचे रिटेक जास्त होतात दोघांपैकी?
बरोबर, त्यांनी सांगितलं ते.
बरोबर बरोबर.
माझे
मी असं केलं.
माझे होतात.
हो,
बरं, माझे होतात. चल.
कसली कसली कमाल जोडगोळी जमली यार तुम्हा तिघांची.
मला पण नाही क्वेश्चन.
मला वाटतं की आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत, कधी एकदा मालिका येते आणि बघायला मिळते.
आम्ही तर खूपच एक्सायटेड आहोत, कारण मस्त स्टोरी लाईन आहे, त्यामुळे प्रेक्षकांना आवडेल याची आम्हाला खात्री आहे.
सो लवकरात लवकर येऊ दे on floor, on air.
मला वाटतं की भाऊजी, मेवणा आणि ताई तिघांनी मिळून अपील करायला हवं प्रेक्षकांना की ही मालिका पाहायला हवी.
आम्ही नवी गोरी मालिका घेऊन येत आहोत, निवेदिता माझी ताई, Sony Marathi वाहिनीवर 15 जानेवारीपासून सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता. नक्की पहा, आम्ही तिथे तुम्हाला भेटायला येतोय आणि खूप सारं प्रेम. Thank you so much.
Thank you.